नमस्कार मित्रांनो, देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहेत. मोदी सरकार कोसळणार काय? मित्रांनो, सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीत हरियाणा आणि महाराष्ट्रात सत्तांतर झालं तर नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू पंतप्रधान नरेंद्र मोदीची साथ सोडतील आणि केंद्रातील सरकार पडेल, असा मोठा दावा काँग्रेस नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत गोंदियाचे माजी आमदार आणि भाजप नेते गोपाल अग्रवाल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी चव्हाण यांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केला. मोदींची खुर्ची डळमळीत असल्याचे पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलं आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की केंद्रातील मोदीचं सरकार हे नितीश कुमार यांचा संयुक्त जनता दल आणि चंद्रबाबू नायडू यांच्या तेलुगू देशम पार्टीच्या पाठिंब्यावर उभं आहे. मात्र महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे दोघेही भाजपला सोडून जातील. मोदींची खुर्ची डळमळीत असून वाजपेयींच्या 13 महिन्यांच्या सरकारची पुनरावृत्ती होईल. अटल बिहारी वाजपेयींचं सरकार 13 महिन्यात कोसळलं होतं, त्याचप्रमाणे मोदीचं सरकार देखील कोसळेल, असा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. मित्रांनो, आपल्याला पृथ्वीराज चव्हाण यांच्या दाव्याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.